सुद्धा स्वागत करते. या आणि यानंतर एक गीत होणार आहे. त्या गीताचे नाव आहे चांदण्याची छाया.
चांदण्याची छाया, कापराची काया, चांदण्याची छाया, कापराची काया.
माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया, कापराची काया, चांदण्याची छाया, कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या गीतासाठी. नंतर वर्ग पाचवीचा सार्थक मुनेश्वर आपल्यासमोर दोन शब्द सादर करीत आहे.
आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा.
तुम्हाला एक डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनातला एक प्रसंग सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब परदेशात शिकायला गेले असताना तेव्हा त्यांच्याकडे पुस्तकं विकत घे पुस्तके सुद्धा नव्हती आणि पुस्तके विकत घेण्यासाठी तेवढे पैसे सुद्धा नव्हते. तेव्हा ते तिथल्याच एका ग्रंथालयात जात. ग्रंथालय चालू चालू झाले आणि बंद होतपर्यंतचा टाइम टाइम जेवढा राहत होता तेवढा वेळ बाबासाहेब पुस्तकं वाचत ब बसायचे. वाचता वाचता बाबासाहेबांना खूप भूक लागायची. ते बाबासाहेबांना खूप भूक लागा लागायची. बाबासाहेब स्वतःबरोबर पावाचे तुकडे आणत होते. ते बाबासाहेब पावाचे तुकडे एक दिवस खात होते. तेव्हा तिथल्या ग्रंथपालाने बाबासाहेबाला पाहिले व म्हणाले, ग्रंथालयामध्ये खाण्यास मनाई आहे, ग्रंथालयामध्ये खाण्यास मनाई आहे, तुम्ही इथचा नियम मोडला, तुम्हाला शिक्षा होणार. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब हात जोडून म्हणाले, मला कोणतीही शिक्षा करा, मी भोगायला तयार आहे, पण माझ्यासाठी हे ग्रंथालय बंद करू करू नका, कारण ग्रंथालय म्हणजे हे माझे माझा जीव की प्राण आहे, मला पुस्तके वाचायला नाही. एवढे दोन शब्द बोलल्यावर डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेबांनी एवढे दोन शब्द बोलल्यावर ग्रंथपाल ग्रंथपाल अगदी मनातून सुखावून गेला आणि तो पुढे येऊन म्हणाला, मिस्टर डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्हाला माझ्याकडून हीच शिक्षा आहे की तुम्ही रोजी माझ्यासोबत जेवायचं आणि तुमचा डबा मी आणत जाईन मी आणत जाईन. डॉक्टर बाबासाहेबांनी पुढे सरकून त्यांचा हात हातात घेऊन कर्तृत्व दाखवले. इतकं इतकं आवड होती डॉक्टर बाबासाहेबांना पुस्तके वाचायची. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला महात्मा जर तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनावर जर त्यांची त्यांना आदरांजली व्हायची असेल तर तुम्ही सुद्धा तुम्हाला एक शपथ घ्यावी लागेल की मी सुद्धा अठरा अठरा तास अभ्यास करत बसेल व माझ्या देशाच्या कारभारासाठी कारभारासाठी हातभार लावेल आणि आणि माझे आयुष्य घडवेल. कर गुजर गए वो भीम थे, इतिहास कर गुजर गए वो भीम थे, दुनिया को जगाने वाले भीम थे. कर गुजर गए वो भीम थे, दुनिया को जगाने वाले भीम थे. हमने तो इतिहास पढ़ा है यारो, इतिहास बनाने वाले भीम थे, इतिहास बनाने वाले भीम थे. एवढे बोलून माझे दोन शब्द.
अतिशय चांगलं मार्मिक भाषण दिलं. चारोळ्याचा जास्तीत जास्त वापर करून अतिशय मोहून टाकलं. पहिला क्रमांक आहे आपली वैष्णवी शेंडे, जिने संचलन अतिशय चांगल्या प्रकारे पार पारलं आणि आपले दोन शब्द सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे त्याने मनोगत केले.